नमस्कार. विचार शृंखला, भक्त पुंडलिक माहात्म्य भाग 2. पंढरपूर या क्षेत्राला महत्त्व प्राप्त झालं याचं सगळं श्रेय भक्त पुंडलिकाचं आहे, अशी सगळ्या संत महंतांची भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे पंढरपूरच्या चंद्रभागेच्या पात्रात आजही भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. पुंडलिकाचं दर्शन घेतल्याशिवाय वारीला पूर्तता येत नाही अशी वारकऱ्यांची अनुभूती आहे. भक्ता माझी अग्रणी पुंडलिक महामुनी, त्याचे प्रसादे तरले साधुसंत उद्धरिले, तोची प्रसाद आम्हासी विटेवरी ऋषिकेशी, पुंडलिक बाप माय दासी जनी वंदी पाय. पंढरपूर, पुंडलिक आणि विठ्ठल यांचा संयोग पंढरपुरी आहे. आला आला रे जगजेठी, भक्त पुंडलिकाचे भेटी. या भेटीसंबंधी पुराणातली एक कथा आहे. वृत्रासूर हा इंद्राचा मुख्य शत्रू होता. या वृत्रासुराने आपल्याला इंद्रपद मिळावं म्हणून कठोर तपश्चर्या केली. याला 3 तोंडं होती. आपलं इंद्रपद जाईल या भीतीने वृत्रासुराची तिन्ही तोंडं इंद्राने आपल्या वज्राने तोडून टाकली. मरते समय वृत्रासुराने इंद्राला शाप दिला की तो दिंडीरवनात म्हणजे आत्ताच्या पंढरपुरी वीट होऊन पडेल. हा शाप ऐकून इंद्राला कमालीचा शोक झाला. त्याला भीती वाटली आणि इंद्र विष्णूला शरण गेला. विष्णूंनी इंद्राला अभिवचन दिलं आणि उद्धाराचा मार्ग सांगितला. विष्णू स्वतः विठ्ठल होऊन पुंडलिकाच्या आश्रमात आले आणि वीट होऊन पडलेल्या इंद्राचा आपल्या पदस्पर्शाने त्यांनी उद्धार केला. इंद्राचा उद्धार झाला खरा, पण भक्तांनी विठ्ठलाला आपल्या निरपेक्ष भक्तीने इतका लळा लावला की तो कायमचा पंढरीत विसावला. पंढरी आणि भक्तांचं प्रेम त्याला मनापासून भावलं. जगाचा कर्ता भक्तांच्या प्रामाणिक भक्तीमुळे स्वतःचं स्वत्व विसरून परतंत्र झाला असं संत सावतामाळी म्हणतो. परतंत्र म्हणजे जगाचा कर्ता भक्तांच्या तंत्राने वागायला लागला. आपल्या भक्तांसाठी त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या मदतीला तो धावून जातो. भक्ताच्या प्रेमाला भुलून, स्वतःचं अस्तित्व विसरून, स्वतःचा मोठेपणा विसरून त्यांच्याकडे नित्य धाव घेतो.
जगाचा हा नियंता भक्तांच्या प्रेमाचा भुकेला आहे. त्याला प्रेममय भक्ती मनापासून आवडते. भक्तांवरील प्रेमापोटी, निरपेक्ष भक्तीपोटी हा राणा पांडवांच्या घरी घोड्यांचा खरारा करतो, जनीची वेणीफिणी करतो, दळण कांडण करतो, सावत्याच्या मळ्यात खुरपण्याचं काम करतो, दामाजीचं कर्ज फेडतो, तर नामयाची खीर आनंदाने खातो. तो भक्तांसाठीच आहे. तो भक्तांची काळजी घेतो. पंढरपुरी विटेवर उभा असलेला हा विठ्ठल भक्तांच्या भक्तीचा भुकेला आहे. जात पात धर्म वर्ण भेद तो मानत नाही. 18 पगड जातीतले भक्त या विठुरायाचे लाडके आहेत. ज्ञानोबांपासून चोख्या मेळ्यापर्यंत सगळ्या जातीचे भक्त विठुरायाला सारखेच प्रिय आहेत. 12व्या शतकाच्या सुरुवातीला विठ्ठल भक्तीला मूर्त रूप आलं. पंढरीची ही विठ्ठल मूर्ती सावळी आहे. सावळी श्रीमूर्ती हृदयी ठसली असं भक्तराज नामदेव म्हणतात. पंढरीची ही विठ्ठल मूर्ती विटेवर उभी आहे. तिच्या डोक्यावर उंच कंगोरेदार मुकुट आहे. यालाच शिवलिंग असं म्हणतात. कानी मकर कुंडल, गळ्यात कौस्तुभमण्यांचा हार, दंडावर बाजूबंद आहेत. पायाखाली वीट आहे. विटेखाली उलटं कमळ आहे. विठुरायाचं हे ध्यान अतीव सुंदर आहे. प्रत्येक भेटीत त्या मूर्तीतलं नवनवं सौंदर्य मनाला भावतं. या सौंदर्याचं वर्णन करताना चारही वेद मुके होतात. तुकाराम महाराज असं म्हणतात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. हा तुकोबांचा लोकप्रिय अभंग मन एकाग्र करून डोळे मिटून शांतपणे ऐकला तर स्वतःचा विसर पडतो. आनंदले मन प्रेमे पाझरे लोचन या भावावस्थेत आपण जाऊन पोचतो. विठूची सगुण भक्ती करता करता तुकोबांच्या अंतरंगी जी विठूची मूर्ती कोरली गेली त्याचं वर्णन तुकोबा या अभंगात करतात.